मालेगांव तहसिल कार्यालयात शासन परिपत्रकाची होळी. मालेगाव वाळू व इतर गौण खनिजांच्या अवैध उत्खननावर अंकुश आणण्यासाठी शासनाने नुकतेच कठोर परिपत्रक काढले होते. मात्र शासन फक्त आदेश काढते, अंमलबजावणी मात्र होत नाही, असा आरोप करत आज मालेगांव तहसिल कार्यालयासमोर या परिपत्रकाची प्रतिकात्मक होळी करण्यात आली. यावेळी रामदास बच्छाव, शेखर पगार, प्रशांत दिसले पाटील, चेतन धिवरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शासनाच्या निष्क्रिय धोरणाविरोधात कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
कायदा पाळणारा हमले कायदा पाळणारा लोक आवडतो. नको त्यांना तर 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 हे गेले या कागद आपण प्रतिकात्मक होळी करायची फक्त. घ्या घ्या घ्या.
निषेध असो, निषेध असो.
महसूल प्रशासनाचा निषेध असो.
तुमच्या वीटभट्ट्या असतील बेकायदेशीर किंवा खडी क्रेशर असतील, गौण खनिज खातपट्ट्या असतील, याच्यावर प्रशासनाचा कुठलाही
वचक राहिले.
वचक नाही किंवा बंधन राहिलेलं नाही. आता एक उदाहरण सांगतो मी. खडकी ते हाताने रस्त्यावर बऱ्याच बेकायदेशीर खडी क्रेशर चालू आहेत, त्याच्यावर कुठलाही कोणाचाच वचक नाही. त्याचा दुष्परिणाम असा झाला की एक सत्तर लाखाचा रोड अवजड वा या खडी क्रेशरच्या अवजड वाहनांमुळे डायरेक्ट बावीसव्या दिवशी डायरेक्ट गायब झाला. या याच्या याला जबाबदार एक गौण खनिज वर जे महसूल प्रशासनाचा कुठलाही वचक राहिलेला नाही. त्यामुळे जे शासनाचे परिपत्रक आहेत तर त्याची कुठलीच अंमलबजावणी होताना मालेगावात दिसत नाही. त्यामुळे या निर्णयाची होळी करणार आहे आम्ही महसूल प्रशासनाच्या आवारात.
नमस्कार महाराष्ट्र. माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र शासन एकदम महत्वाकांक्षी निर्णय घेत आहे. महसूल प्रशासनाचा हा एक निर्णय जो आहे तो इथं आपला लावलेला आहे. याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे का गौण खनिजाच्या कुठल्याही चोऱ्या, वाहतूक ज्या अनधिकृतपणे सुरू असतील त्यावर तात्काळ तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी इथं लिहिलेली आहे. परंतु मागील जवळपास ह्या निर्णयाला दीड महिन्याचा कालावधी होऊन देखील मालेगावातील महसूल प्रशासन कुठलंच कामकाज करत नाही. इव्हन यांच्याच मदतीने हा सगळा भोंगळ कारोबार चालू आहे. या सगळ्या चोऱ्या या महसूल प्रशासनाच्या माध्यमातून यांच्या संगनमताने चालू आहेत, हे आम्ही ठामपणे सांगतो. कारण की आमच्या गांडी मागं सगळं महसूल महसुलाच्या चोऱ्या चालू आहेत. म्हणजे गौण खनिज उत्खनन चालू आहे, गौण खनिजावर रात्रंदिवस चोऱ्या चालू आहेत.
मालेगाव महसूल प्रशासनाचा प्रत्येक गावात एक एक अधिकारी नेमणूक केलेला आहे. मग गावात चोऱ्या का चालू आहे? आता मागच्या पंधरा दिवसा अगोदर ग्रामसभेत ग्रामस्थांनी जोडगे ग्राम ग्रामपंचायतीत ग्रामस्थांनी गौण खनिजाच्या चोऱ्या होतात असं ग्रामस्थांनी हंबरडा फोडला. म्हणजे सांगायचा विषय आहे का ग्रामस्थ सांगतात का इथं महसुलाच्या चोऱ्या होत आहेत, परंतु महसुली अधिकारी, महसुली कर्मचारी हा त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणजे यांचं काय आहे तर यांचं देणं घेणं चालू आहे. या सगळ्या गोष्टीकडे शासन एवढे चांगले चांगले निर्णय घेत आहेत, परंतु हे मालेगाव महसूल प्रशासन त्या निर्णयाची राख रांगोळी करत आहे. म्हणजे शासनाने आता महाराष्ट्रात वेगळे कायदे करायला पाहिजे आणि या मालेगावसाठी वेगळे कायदे करायला पाहिजे. या मालेगावात यांची मनमानी कायदे पद्धती चालते. म्हणून महसूल प्रशासन नागरिकांच्या तक्रारी असो कुठले काही असो त्याला काही थारा देत नाही. म्हणून शासनाने आपले एवढे चांगले निर्णय, आम्ही या निर्णयाचं स्वागत करतो.